भोकरदन विधानसभा क्षेत्रातील मतदार यादीत चक्क बदनापूर येथील मतदारांची नाव असल्याचा खळबळजनक आरोप समोर आला आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी अशी तब्बल आठ हजार नावे शोधून निवडणूक विभागाकडे या संबंधीची तक्रार केली शिवाय हे भारतीय जनता पक्षाचं चा कालस्थान असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे सुविस्तार भोकरदन मतदार संघाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या विरोधी पक्ष म्हणजे भाजप यांच्या पायाखाडची वाळू सरकलेली आहे त्यांना माहिती आहे की ही जनता आपल्याला निवडून देणार नाही म्हणून ते सरळ मार्गाने निवडणूक लढण्याच्या ऐवजी कटकारस्थानाने निवडणूक जिंकण्याचे जे प्रयत्न चाललेले ते हाणून पाडण्याचा आम्ही निश्चय काँग्रेसनं निश्चय केलेला आहे आज मतदार यादीच्या आम्ही पूर्ण आमची सर्व टीम भेळ कामाला लावून पूर्ण जाफराबाद आणि भोकरदन मतदारसंघाच्या मतदान यादीची छाननी केली तर त्यातून आम्हाला असं निदर्शनास आलं की आठ हजार या मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघाचे नावं घुसळण्यात आली आणि त्यावर आम्ही आक्षेप घेतला आणि तुम्हाला एक उदाहरण द्यायचं तर भोकरदन शहरामध्ये साडेसातशेच मतं त्यांनी बदनापूर मतदारसंघातून घुसळले आणि ते आम्ही शोधून काढले त्याच्या मतदान इथला मतदान यादीतला नंबर त्याचं मतदान कार्डचं नंबर भोकरदान शहरात जो असलेला नंबर आणि बदनापूरमधला नंबर असे दोन्ही त्याला पुराव्यासाठी त्यांना एकत्र एक्सल सीट आणि पी डी एफमध्ये करून आम्ही शासनाला दिलेले त्याची प्रिंटही काढून दिलेली आहे आणि ते त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे आम्ही कायदेशीर त्याला आज आमच्याबरोबर आमचे तालुकाध्यक्ष बाबळेसाहेब आमचे उपाध्यक्ष इरपानजी सिद्दीकी सर्व सहकारी त्यासाठी आम्ही इथं एकत्र येऊ आज आक्षेप घेतलेला आहे आणि आठ हजार पूर्ण मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघाचे त्याच्यावरही आम्ही आज आक्षेप घेतलेला आहे की ते मतदान यातून वगळण्यात यावं हो। आणि दुसरं बावीस हजार मतं असे आहेत की ते डबल डबल आहेत एक एका वार्डात समजा प्रसाद गल्लीचं नाव असेल तर उस्मानपेठमध्ये त्याचं परत डबल नाव आहे नवीन भोकरदनमध्ये परत डबल नाव आहे असे पूर्ण मतदारसंघातले आम्ही बावीस हजार नावं असे शोधून काढले की ते डबल डबल नावं आहेत म्हणजे त्याच्यावरही आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे म्हणून ह्या चुकीच्या ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या त्याला शासनानं वेळी दुरुस्त करावं आणि विशेषतः बदनापूर मतदारसंघात जे त्यांचे नावं तिकडं आहे हे इकडच्या मतदारसंघात त्यांनी समाविष्ट केले त्याला त्यातून वगळण्यात यावं हे आम्ही निवेदनातर्फे मार्फत आज सांगितलेले